सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. दानपारमिता फाउंडेशनतर्फे आयोजित केलेल्या कार्यशाळेमध्ये आज आपण येथे उपस्थित आहात. आपण काल झालेल्या ज्येष्ठ पौर्णिमेनिमित्त आपल्याला पूजनीय भंते धम्मरक्षित हे आपल्याला देसना देणार आहेत. तर मी भंते यांना विनंती करतो की त्यांनी देसना द्यावी.
सुखो बुद्धानुपादो सुखास धम्मदेसना सुखा संघस्स सामगी समगानं तपो सुखो. साधु साधु साधु. सुखकर आहे बुद्धांचा जन्म, सुखकर आहे सद्धम्माची देसना श्रवण करणं, सुखकर आहे संघामध्ये एकत्रित येणं, सुखकर आहे संघामध्ये एकत्रित येऊन तप करणं. या सत्यवचनाने तुम्हा सर्वांचे जय मंगल हो, कल्याण हो, सुखी हो. महान कारुणिक तथागत भगवान बुद्ध यांनी शिकवलेला सद्धम्म, सद्धम्माचा प्रचारक पूजनीय पावन आणि वंदनीय असा भिक्खू संघ, जगतवंदनीय तीन महानरत्न बुद्ध धम्म संघ या जगातील तीन महानरत्नांना प्रथमतः आपल्या सर्वांकडून त्रिवार अभिवादन, पंचांग प्रणाम. तुम्हामाचे कैवारी, तुम्हामाचे उद्धार करते, तुम्हामाला मानव म्हणून जगण्याची प्रेरणा देणारे असं म्हटल्या जाते. घेतो तो श्वास आणि खातो तो घास यावरती ज्या महामानवाची सही आहे असे परमपिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटचा श्वास असेपर्यंत स्वतःला समर्पित करून आजच्या या मंगल प्रसंगी आपण बेडसे बुद्ध लेणी या ठिकाणी कार्यशाळेसाठी उपस्थित झालेलो आहोत. आणि काल आणि परवाच्या दिवशी नुकतीच झालेली ज्येष्ठ पौर्णिमा, या पौर्णिमेविषयी आपण आजच्या दिवशी त्या पौर्णिमेचं महत्त्व हे जाणून घेणार आहोत. बघा, ज्येष्ठ पौर्णिमा या पौर्णिमेला चार महत्त्वपूर्ण घटना ह्या घटित झालेल्या आहेत. चार महत्त्वपूर्ण घटना.
आता त्या चारही महत्त्वपूर्ण बाबी आपल्याला जाणून घेत असताना ज्या अत्यधिक महत्त्वाच्या बाबी आहेत त्याकडे आपण लक्ष देऊयात. सर्वप्रथम म्हणजेच सेनानी पुत्री सुजाता. आपण सुजाताचं नाव ज्या ज्या वेळेला ऐकतो त्या त्या वेळेला आपल्याला एक खीर आणि ते पात्र आठवते, बरोबर की नाही? मग ही खीर आणि पात्र आठवत असताना आपल्या लक्षात येते की जशा प्रकारे त्या सुजाताने नवस केला होता कुठल्या झाडाला? वडाच्या झाडाला, त्याला वटवृक्ष म्हटल्या जाते. मग आता आपल्या लक्षात येते की दोन दिवसापूर्वी याच पौर्णिमेला वट पौर्णिमा अशा स्वरूपामध्ये संबोधल्या जाते. काय म्हटल्या जाते? वट पौर्णिमा, की जी हिंदू धर्मानुसार वटपौर्णिमा साजरी करण्यात येते आणि बौद्ध धर्मानुसार आपण ही समाप्तीची पौर्णिमा पकडत असतो दरवेळेला. आणि म्हणून समाप्तीची पौर्णिमा पकडत असल्या कारणास्तव काल त्या पौर्णिमेची समाप्ती होती, म्हणून समाप्तीचा दिवस आपण ही पौर्णिमेचा दिवस म्हणून साजरा केलेली आहे. आता बघा, या ज्येष्ठ पौर्णिमेला घडलेला हा प्रसंग आपल्याला आठवतो की या ठिकाणी सेनानी पुत्री सुजाता हिने त्या वटवृक्षाला नवस केलेला होता. आता वटवृक्षाला नवस केला आणि तिची जी इच्छा होती म्हणजे तो नवस होता तो पूर्ण झाला. आता ती पूर्ण झाल्यानंतर काय करावं लागते? नवस फेडावा लागतो. मग आता त्या ठिकाणी नवस फेडण्याची वेळ आली. तिला एक सुंदर पती पाहिजे होता, एक चांगल्या स्वरूपाचा पती पाहिजे होता. तिचं लग्न देखील तशा स्वरूपाच्या घरामध्ये झालं आणि त्या पतीकडून तिला एक सुंदरसा असा मुलगा देखील पाहिजे होता, पुत्ररत्न पाहिजे होता, तर तो देखील तिला प्राप्त झाला. मग आता खऱ्या अर्थाने तिने विचार केला की आता व्रत फेडण्याची वेळ आलेली आहे. मग त्या ठिकाणी दासीला त्या वटवृक्षाची साफसफाई करण्यासाठी पाठवल्या जाते आणि त्या ठिकाणी त्या दासीला काय दिसतं तर अक्षरशः जे पूर्वीच्या कालावधीमध्ये अनेक सारे लोक हे झाडांना पुजायचे, सूर्याला पुजायचे, पाण्याला पुजायचे, मग अशा प्रकारे वेगवेगळ्या निसर्ग निसर्गातील बाबींना ते पुजायचे. तर त्याही वेळेला त्या दासीला वाटलं की या ठिकाणी साक्षात जे व ज्या वडाच्या झाडाला त्या सुजाताने जी इच्छा मागितलेली होती, जो नवस केलेला होता, तर तो नवस फेडण्यासाठी त्या ठिकाणी साक्षात वटदेवता अवतरले आहेत. आणि म्हणून त्या ठिकाणी तिने त्या जागेची साफसफाई तर केली, तर ती दासी सुजाताला सांगण्यासाठी गेली की तुम्ही ज्या झाडाला नवस मागितलेला होता तर तो नवस फेडण्यासाठी साक्षात त्या ठिकाणी वटदेवता अवतरले आहेत. अशा पद्धतीने त्या दासीने सुजाताला सांगितलं. आता त्या ठिकाणी एक हजार गाया, तिने कबूल केलं होतं की एक हजार गायांचं दूध काढून त्या ठिकाणी त्यांच्यापासून मी खीर बनवून त्या वटदेवताला समर्पित करेल, अर्पित करेल. आणि म्हणून त्या ठिकाणी तिने एक हजार गायांचं दूध काढलं आणि त्या एक हजार गायांपासून जे काही खीर बनवली. आता अनेक साऱ्या लोकांना प्रश्न पडतो, भगवान बुद्धांनी खीर पिली होती की खाल्ली होती, बरोबर की नाही? मग ती खीर पिण्यासारखी नव्हती, ती घट्ट स्वरूपाची खीर होती. तर त्या खिरीचे घास त्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमांनी ग्रहण केले आणि जवळजवळ ते घास ग्रहण केल्याच्या नंतर ते जे सोन्याचं पात्र होतं, ती खीर तर बनवून आणली, घास ग्रहण केले आणि त्या ठिकाणी त्या सुजाताने देखील म्हटलं की हे वटदेवता, तुम्ही ही खीर ग्रहण करावी. मग खऱ्या अर्थाने भगवान बुद्धांना तो मध्यम मार्ग सांगायचा होता की आपल्याला अत्याधिक जास्त कठोरतेकडे पण जायचं नाही आणि अत्याधिक जास्त सौम्यतेकडे पण जायचं नाही. हा आपला मध्यम मार्ग आहे जिथे आपल्या आपल्याला शरीरासाठी लागणाऱ्या ज्या आवश्यक बाबी आहे त्या ग्रहण करणे अत्याधिक आवश्यकता आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमांनी देखील ती खीर प्राशन केली. तिचे जवळजवळ कित्येक तरी घास सिद्धार्थ गौतमांनी ग्रहण केले आणि ते जे सोन्याचं पात्र होतं ते सोन्याचं पात्र त्या ठिकाणी जी नदी होती त्या नदीमध्ये ते एक ज्याला आपण एक सम्यक संकल्प म्हणतो किंवा काय म्हटले जाते त्याला, सम्यक संकल्पाच्या माध्यमातून, दृढ निश्चयाच्या माध्यमातून ते पात्र घेतलं. आणि जर मला बुद्धत्व प्राप्त होत असेल, जर मला बुद्धत्व प्राप्त होत असेल तर हे पात्र नदीच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाईल, अशा प्रकारचा सम्यक संकल्प त्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमांनी केला. आणि खरोखर त्या ठिकाणी काळ नावाचा राजा हा त्या ठिकाणावरून जात होता, तो देखील प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जात होता. तर ते पात्र सोडत असताना ते बरोबर पात्र त्या काळ नावाच्या राजाच्या डोक्यावरती गेलं आणि ते पात्र, तिथे कुठला चमत्कार झाला नाही, तिथे कुठलाही चमत्कार झाला नाही. बुद्ध अँड his धम्मग्रंथामध्ये आपल्याला दिसून येते की तो काळ नावाचा नागराजा होता आणि त्या नागराजाच्या डोक्यावरती ते पात्र ठेवण्यात आलं आणि ते जशा प्रकारे काळ नावाचा नागराजा जात होता तशा प्रकारे ते पात्र देखील प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाऊ लागलं आणि शेवटी ज्या ठिकाणी काळ नावाच्या नागराजाचं जे ठिकाण होतं त्या ठिकाणी जाऊन ते पात्र बुडालं. हा आपल्याला बुद्ध अँड his धम्मग्रंथामध्ये उल्लेख आढळून येतो. मग अशा स्वरूपामध्ये ती सच्चीकरणथाय, सच्ची क्रिया ज्याला म्हटल्या गेलेला आहे, तो शब्द आठवत नव्हता, सच्ची क्रिया ज्याला सत्य घटना जी घटित होणार आहे त्या माध्यमातून ते त्या ठिकाणी भगवान बुद्धांनी सच्ची क्रिया केली आणि खरोखर ते पात्र प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने गेलं. आणि त्यानंतर भगवान बुद्ध तिथून पुढे साधारणतः एकोणपन्नास दिवसांचा कालावधी, किती दिवसांचा? एकोणपन्नास दिवसांचा कालावधी. त्या सात आठवड्यांमध्ये भगवान बुद्धांना, सिद्धार्थ गौतमांना त्या ठिकाणी बुद्धगयेच्या त्या बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली. भगवान बुद्धांनी त्याच ठिकाणी आपले सात आठवडे व्यतीत केलेले आहेत. बघा, आता भगवान बुद्धांनी देखील सुजाताला एक वचन दिलेलं होतं. ते वचन देखील अशा स्वरूपाचं होतं की मला बुद्धत्व प्राप्त झाल्याच्या नंतर मी तुला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे. मग ते अभिवचन पूर्ण करण्यासाठी भगवान बुद्ध ज्ञानप्राप्तीच्या नंतर हे सुजाताकडे गेले आणि तिला देखील त्या ठिकाणी भगवान बुद्धांनी धम्मोपदेश दिला आणि अशा स्वरूपामध्ये भगवान बुद्धांनी ते अभिवचन देखील पूर्ण केलं. आणि म्हणून ही पौर्णिमा एक अभिवचन देण्याची पौर्णिमा, ज्या पौर्णिमेला सेनानी पुत्री सुजाता हिचा व्रत व्रत पूर्ण झाला आणि भगवान बुद्धांनी तिला धम्मोपदेश दिला, अशा प्रकारचं या पौर्णिमेचं पहिलं महत्व आहे. बघा, त्याचबरोबर धम्मोपदेश तर दिलाच, फक्त सुजाताला नव्हे तर आता त्याच्याही नंतर जेव्हा प्रथमतः ज्ञानप्राप्ती झाली, ज्ञानप्राप्ती झाल्याबरोबर भगवान बुद्ध ज्या वेळेला जात होते कुठे, ज्या ठिकाणी त्यांचा पंचवर्गीय जो संघ होता, ज्यांनी त्यांची अहोरात्र सेवा केलेली होती, तो संघ त्या ठिकाणी सारनाथ या ठिकाणी भगवान बुद्धांना त्यांच्या दिव्य दृष्टीतून बघण्यात आलं की या या ठिकाणी सारनाथ या ठिकाणी तो संघ त्या ठिकाणी उपस्थित आहे. मग भगवान बुद्ध सारनाथच्या दिशेने जात असताना मधातच भगवंत विश्रांती करत होते आणि त्या ठिकाणी दोन व्यापारी कुठून आलेले, ब्रह्मदेशातून आलेले व्यापारी, त्यांचं नाव काय होतं? तपस्सू आणि भल्ली. बऱ्यापैकी माहिती आहे. बघा, तपस्सू आणि भल्ली हे दोघेही जण त्या ठिकाणी स्वादिष्ट अशा स्वरूपाचं भोजन ग्रहण करत होते. मला वाटतं त्या ठिकाणी मध आणि जो भात होता ते त्या ठिकाणी ग्रहण करत होते. आणि ते ग्रहण करत असताना भगवान बुद्ध त्या ठिकाणी थांबलेले होते आणि भगवान बुद्धांना पाहून त्यांनी आपलं जे भोजन आहे ते भगवान बुद्धांना समर्पित केलं आणि भगवान बुद्धांनी ते देखील भोजन ग्रहण करून त्या ठिकाणी त्यांना अल्प, दीर्घ नव्हे, अल्प उपदेश केला. अल्प उपदेश केला, कारण की आपण बघतो की भगवान बुद्ध रस ज्या ज्या वेळेला पुढे जात होते ज्ञानप्राप्तीच्या नंतर जो जो रस्त्यामध्ये आला त्या त्या व्यक्तीला भगवान बुद्ध अल्प स्वरूपाचं मार्गदर्शन करत होते आणि आपल्या जीवनामध्ये दुःखमुक्तीचा मार्ग सांगत होते. दीर्घ प्रथम धम्मचक्र प्रवर्तन भगवान बुद्धांनी पुढची जी पौर्णिमा आहे जी एका एका महिन्याच्या नंतर येते, जिला आपण आषाढ पौर्णिमा म्हणत असतो, अर्थातच ती गुरुपौर्णिमा म्हणत असतो. त्या गुरुपौर्णिमेला या विश्वाला एक मोठा गुरु मिळाला आणि ते म्हणजेच तथागत सम्यक संबुद्ध. त्याच दिवशी विश्वाच्या गुरुची निर्मिती झाली, ते म्हणजेच संघाची, आणि म्हणून त्या पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा म्हणतो. तो दीर्घ उपदेश भगवान बुद्धांनी त्या पंचवर्गीय ब्राह्मणांना म्हणा किंवा भिक्खूंना म्हणा तो त्यांना केला. मात्र जे जे रस्त्याने त्यांना मिळत गेले त्यांना अल्प उपदेश भगवान बुद्धांनी सातत्याने केलेला आहे. आणि म्हणून हे जे तपस्सू आणि भल्लिक होते यांना देखील भगवान बुद्धांनी अल्प उपदेश केला. त्यांच्याकडचं जे स्वादिष्ट अशा स्वरूपाचं भोजनदान होतं ते भोजनदान ग्रहण केलं आणि आपले केशधातू, ज्याला केशधातू म्हटलेला आहे, तर केशधातू त्यांनी त्या तपस्सू आणि भल्लिक जे दोन व्यापारी होते त्यांना दिले आणि त्यावरती एक ब्रह्मदेशामध्ये सुंदरसा असा स्तूप हा निर्माण करण्यात आला. हे या पौर्णिमेचं महत्त्व आहे की आजच्याच दिवशी, या पौर्णिमेच्या दिवशी तपस्सू आणि भल्लिक यांची देखील भेट झालेली आहे. हे या पौर्णिमेचं दुसरं महत्त्व आहे. त्याचबरोबर आपण बघतो की जो ज्या झाडाखाली भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, अर्थातच ते बुद्ध खऱ्या अर्थाने बुद्ध झाले, त्याच झाडा त्याच झाडाला कित्येक तरी वेळा नष्ट करण्यात आलं, परंतु नष्ट करण्याच्या पूर्वी त्या ठिकाणी जे देवनामपियदस्सी सम्राट अशोक यांची पुत्री संघमित्रा हिच्या माध्यमातून तो जो बोधिवृक्ष आहे तो बोधिवृक्ष श्रीलंकेला नेण्यात आला. श्रीलंकेच्या अनुराधापूर या ठिकाणी तो बुद्ध तो बोधिवृक्ष स्थापित करण्यात आला आणि हे देखील कार्य या ज्येष्ठ पौर्णिमेला घडलेलं आहे. बघा, आज आपण बघतो की अनुराधापूर या ठिकाणी जवळजवळ तेवीसशे वर्षाचा बोधिवृक्ष आपल्याला त्या ठिकाणी श्रीलंकेला पाहायला मिळतो. आपल्या बोधिवृक्षाला साधारणतः आता दीडशे ते दोनशे वर्षाचा कालावधी झाला, कारण की त्यानंतर तो कित्येक तरी वेळा नष्ट करण्यात आलेला होता, कित्येक तरी वेळा आक्रमण झाले आणि म्हणून आता रिसेंटली साधारणतः दीडशे ते दोनशे वर्षापूर्वी बुद्धगयेचा जो बोधिवृक्ष आहे तो बोधिवृक्ष शेवटी फांदी आपल्याला अनुराधापूर याच ठिकाणावरून आणावी लागली आणि बुद्धगयेला ती स्थापित करावी लागली. आता आपण बघतो की तो श्रीलंकेचा हा बोधिवृक्ष जवळजवळ तेवीसशे वर्ष जुना आहे. आणि त्याचबरोबर त्या आजच्या पौर्णिमेचं चौथं वैशिष्ट्य म्हणजे, चौथं महत्त्व म्हणजेच याच दिवशी सम्राट अशोकांचा पुत्र ज्यांनी धम्मदीक्षा घेतली, बौद्ध भिक्खू झाले, बौद्ध भिक्खू होऊन अर्हत पद प्राप्त केलं. श्रीलंकेमध्ये त्यांना आजही अर्हत म्हटल्या जाते. तर ज्यांना अर्हत पद प्राप्त झालं होतं त्यांचं ह्याच पौर्णिमेला निर्वाण देखील झालं. अशी चारही प्रकारचे महत्त्व या पौर्णिमेला होऊन गेलेले आहेत आणि म्हणून आपण ज्येष्ठ पौर्णिमा ही चांगल्या स्वरूपामध्ये विहारा विहारामध्ये जाऊन संपन्न करतो, साजरी करतो. या पौर्णिमेच्या माध्यमातून आपण दिवसभरामध्ये उपोसथशील पालन करतो, अष्टशील पालन करतो, दिवसभरामध्ये सातत्याने कुशल कर्म, पुण्यकर्म, सत्कर्म हे करत राहतो. आजही आपण या ठिकाणी आलो बुद्धलेणीच्या माध्यमातून, कार्यशाळेच्या माध्यमातून आज आपल्याला प्रथमतः भंतेजींची धम्मदेसना श्रवण करायला, ग्रहण करायला मिळाली. या माध्यमातून देखील तुम्हा सर्वांची खूप खूप मंगल हो, खूप खूप कल्याण हो अशी उदात्त मंगल कामना, मंगल मैत्री या ठिकाणी व्यक्त करतो. माझे लांबत चाललेले दोन शब्द या ठिकाणी मी संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांची स्वास्थ्य मुक्ती हो. भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम. शेवटी आशीर्वाद गाथा सर्वांनी हात जोडून शांत मनाने शांत चित्ताने श्रवण करायची आहे, ग्रहण करायची आहे. सबीन्तियो विभजन्तु सबरोगो विनाशतु माते भवन्तु अन्तरायो सुखी दीघायुको भव. भवतु सब्बमङ्गलं रक्षन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुधम्मानुसङ्घानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. आयु आरोग्य संपत्ती सर्ग संपत्तिमेवञ्च ततो निब्बाण संपत्ति मिनाते समिज्जतु. इचितं पचितं तुम्मं खिप्पमेव समिज्जतु. सब्बे पुरेन्तु चितसङ्कप्पा चन्दो पन्नो रसो यथा. अभिवादनशीलस्स नीचं वड्ढापचायिनो चत्तारो Dhamma वड्ढन्ति आयुवन्नो सुखं बलन्ति.
साधु साधु साधु.
वंदन करा ज्यांना शक्य आहे त्यांनी. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांची स्वस्थ मुक्ती हो. सब्बे सत्ता सुखी होन्तु.